हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stepped. Stepped हा स्टेपचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्टेपचा मराठीत अर्थ चालताना पाय उचलून टाकणे, पाय टाकणे, पाऊल टाकणे, चालत जाणे, थोडेसे हालणे किंवा कुठेतरी जाणे होत आहे. स्टेपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He stepped outside to let her pass. दुसरा वाक्य आहे, He stepped back to admire the painting. तिसरा वाक्य आहे, The ice cracked as I stepped on it. चौथा वाक्य आहे, She stepped outside for a minute to get some air.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.